Digital grammar या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत विशेषण आणि विशेषणाचे प्रकार. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. आणि विशेष्य म्हणजे ज्या नामाबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे त्या नामाला विशेष्य असे म्हणतात. उदाहरणार्थ काळा कावळा या वाक्यामध्ये काळा हे विशेषण आहे, तर हे ही विशेष माहिती कावळ्याबद्दल सांगितलेली आहे, म्हणून कावळा हे या वाक्यातले विशेष्य आहे. विशेषणाचे एकूण पाच प्रकार पडतात, ते पुढीलप्रमाणे आहेत. विशेषणाचे प्रकार: गुणविशेषण, संख्याविशेषण, सार्वनामिक विशेषण, धातुसाधित विशेषण, अधिविशेषण व विधिविशेषण. गुणविशेषण: नामाचा गुण किंवा विशेष दाखविणाऱ्या गुणवाचक शब्दाला गुणविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ काळा, गोरा, निळा, आंधळा, श्रीमंत, हुशार अशी ही गुणवाचक विशेषणाची काही उदाहरणे आहेत. संख्याविशेषण: नामाची संख्या दर्श दाखविणाऱ्या संख्यावाचक शब्दाला संख्याविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ पाच, सहा, सात, थोडी, पुष्कळ इत्यादी. सार्वनामिक विशेषण: ज्या सर्वनामाचा उपयोग विशेषणासारखा होतो त्याला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ ते फूल, ती मुलगी, ती गाडी, हे मूल इत्यादी. धातुसाधित विशेषण: धातूपासून कृदंत रूप बनते. जेव्हा कृदंत रूपाचा वाक्यात विशेषणासारखा उपयोग होतो त्याला धातुसाधित विशेषण असे म्हणतात. याचं उदाहरण आहेत हसरी मुले, चेहरा बोलका, सडलेली फळे इत्यादी. विशेषण व विधिविशेषण. जे विशेषण विशेषाच्या आधी येते त्याला अधिविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ शहाणी मुले हुशार असतात. शहाणी हे विसे विशेषण आहे आणि ते विशेषा म्हणजेच मुलांच्या अगोदर आलं आहे, म्हणून हे अधिविशेषणाचं उदाहरण आहे. तर जे विशेषण विशेषाच्या नंतर येते त्याला विधिविशेषण असे म्हणतात.
उदाहरणार्थ, मुले शहाणी आहेत. यातला शहाणी हे विशेषण आहे, पण ते विशेष्याच्या नंतर आले आहे, म्हणून ते विधिविशेषणाचे उदाहरण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषण आणि त्याचे प्रकार याविषयी सविस्तर माहिती पाहिली. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.